इथं शिवसेनेचं वातावरण जास्त आहे.
शिवसेना.
हा, विकास काम जास्त केल्यामुळं शिवसेनेला इथं प्राधान्य जास्त लोक देतात मतदार.
नाही पण म्हणजे लोकांच्या मध्ये अशी एक चर्चा आहे की प्रारूप आराखडा जो आणला शिवसेनेनं तो सगळ्यांच्यावरती अन्याय करणार आहे.
हा, गैरस लोकांचा गैरसमज आहे. हे राजकीय हेतून ते शिवसेनेवर दा लादला गेला आहे. राजकीय हेतू, त्यांचा हेतू वेगळा आहे. त्यांचं काम झिरो असल्यामुळे इथं काय तर मुद्दा काढायचा पण शिवसेनेच्या माती मारायचा, ही लोकांची भूमिका आहे, म्हणजे पुढाऱ्यांची भूमिका आहे, ही काही लोकांची नाही. ज्याचा आराखडा पडलाय तो माणूस काहीच बोलत नाही, ज्याचा राजकीय लोकांचा जिमनीव पडलंय त्यांनी हे मुद्दा उचलून धरला. हे असं नाही.
पण इथं तानाजीराव पाटलांची दहशत आहे, गुंडगिरी करतात अशा पद्धतीनं लोक बोलतात.
हा हा दहशत कामात नाही, असं बोलतो तो काम करतो. आता फोन केला इथून तुम्ही तुमच्या देखत मी, तर त्या लोकांचं काम करणार, त्याची दहशत आहे. ती लोकांना भ्या पडतं. ही तानाजी पाटील चोवीस तास उपलब्ध आहेत, रातच्या एकला उपलब्ध होतात, त्यामुळे त्याची दहशत आहे त्याला. त्यांची गुंडगिरी इथं नाही, काय नाही.
नाही आता काय म्हणतात लोक, भाजपचे वगैरे लोक बोलायला घाबरतात किंवा तीर्थक्षेत्र आघाडीचे लोक अजूनही बोलत नाहीत, याला कारण की त्यांच्या दहशतीमुळे बोलत नाही.
नाही नाही, ही चुकी आहे, ही काहीतरी लादले गेले. ते ज्याची दहशत आहे, जातीवर बोलणे किंवा दहशत अशी करणे, ह्याच्यामुळं भाजपवाले बोलतात.
हा, जातीवरून कोण बोलते?
भाजपा जातीवाद
भाजप ही जातीवादीच बोलतोय ना, बाकी कोण नाही बोलत. पण त्यामुळे हे काही तर मुद्दा काढायचा तानाजी पाटलाच्या अध्यक्षांच्या माती हे करायचा, म्हणजे त्यांनी केलं असं दावायचं लोकांनी, यांची दिशाभूल आहे, लोकांची दिशाभूल करतात ही, असं काय.
बर
आणि तुम्ही कुठल्याही एवढ्या नगरपंचायत सतरामध्ये वार्डात गेला तर तुम्ही अध्यक्षाचं नाव घेणार, पण घेणार मग कशातनं, कामात. एक वार्ड असा दावायचा की नगरपंचायतचा की अध्यक्षाने काम केलं नाही, असं एक गाव दावा एक.
हे इलेक्शन पुरते आले तो
हा, इलेक्शन पुरतं बाहेर यायचं आणि लोकांनी काय तर अध्यक्ष असं करतायत, अध्यक्ष दहशत करतात, दिसत नाही.
दहा दिवसांनी दिसत नसतात.
दोन तारीख झाले का लोकांच्या सेवेसाठी एकही उपलब्ध नसतो. अध्यक्ष रातच्या चोवीस तास उपलब्ध आहे. तुम्ही आता तुमच्या देखत मी फोन लावतो, पण तुम्ही काम सांगायचं नाही, काम झालं तर आम्ही इथनं तुमच्या तुम्ही म्हणले ते ऐकाय तयार आहे, कुठल्याही नेत्याचं असं ते दहशत काय नाही.
काय सांगाल, काय स्थिती आहे वार्डामध्ये?
इथे वार्डच काय वनवे वार्ड आहे.
वनवे
हो, वनवे आठ नंबर वार्ड वनवे, काही अडचण येणार नाही.
कोण कोण आहेत नगरसेवकाला तिथं?
शिव नगरसेवकाला आहे आपले काय निशिगंधा शरद पाटील, नंतर जयश्री बाबासाहेब पाटील आणि सुनीता शंकर काळेबाग.
हा, तिथं वनवे येतो शिवसेना.
हो, शिवसेनेचा वनवे वार्ड.
एवढा कस काय म्हणजे हे
कामाच्या कामाच्या माध्यमातून हो.
नाही पण काम प्रत्येक काम करणाऱ्या माणसाला मतदान मिळतं असं नाही.
ही आता हा नाही नाही आमच्याकडे कामालाच प्राधान्य. जो जनतेत उपलब्ध त्यालाच मतदान.
हा
जो दहा दिवसापुरता मर्यादित येतो त्याला कायमचा फेकून द्यायचा बाजूला, त्याला त्याचा विशेष येत नाही.
हा आता प्रारूप हम्म
ज्याची जनतेशी नाळ बांधल्या तो जनतेशी जर जनताच त्याला मतदान देणार नाही. तो दहा दिवसापुरता येणार, मतं मागणार आणि निघून जाणार.
कोण आहे असं दहा दिवसापुरतं येणार?
बरेच पार्टीचे लोक आहेत, त्याला काय वैयक्तिक कोणाला तसं बोलता येत नाही, असे बरेच नेते आहेत.
हा ठीक आहे. मामा कुठला वार्ड आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
आमचा सात नंबर.
सात नंबर. कोण कोण आहे तिथं उमेदवार?
काय सगळ्या पक्षाचे आहेत.
तरी त्यात ऍक्टिव्ह कोण आहे?
ते अध्यक्ष साहेब हो अध्यक्ष.
तानाजीराव पाटील ऍक्टिव्ह आहेत. त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार डिऍक्टिव्ह आहे असे लोक म्हणतात.
हो डायरेक्टर मतलब
अनुभव आहे तो, पाच वर्ष
रावसाहेब
डायरेक्टर मतलब
सरपंच पद.
सागर त्यांनी
हा,
हां
चांगले जे उमेदवार होते त्यांना दिली नाही संधी, असं पण काय लोकांचं मत आहे.
हं. नाही नाही असं काय नाही, असं काय लोकांचा गैरसमज आहे. असं काय नाही.
पाच वर्ष सेवा केली
पाच वर्ष सरपंच पदाची सेवा केली आटपाडीची, त्यामुळे तो ऍक्टिव्ह कसा?
पाच वर्ष सेवा केली काय
आता नवीन लादला जातो, त्याला काय अनुभव आहे?
बरं, आता मग नगरसेवक कोण होईल तुमच्या वार्डामध्ये? आणि नगराध्यक्ष पदासाठी आता जी एक सभा झाली त्या सभेत सांगण्यात आलं की तीन नंबरला रावसाहेब सागर राहतील.
हो. नगराध्यक्षमध्ये ते लोकांचा गैरसमज आहे हो.
हा,
ते त्या तीन तारखेलाच कळेल की कोण होते कोण नाही. आलं का लक्षात? तीन तारखेला समज.
सभेवर काही डिपेंड नसते इथे, इथे विकासावर असते.
लोक काय काय बी बोलतात, काय त्याचं काय सांगू शकतो.
आजच्या लोकांना माहित नाही ना.
हा, मला लोकांना माहिती.
नमस्कार.
नमस्कार.
किती नंबर वार्ड, कुठं राहत, काय नाव आपलं?
नऊ नंबर वार्ड, महादेव कोळी.
महादेव हरिबा.
कोळी
कसं आहे वातावरण कुठल्या पार्टीला?
चांगला आहे. त्या तलाव पाटलाच्या
बर, कोण आहेत नगरसेवकला तिथं?
नवशेखला ते अशोक माळ्यांची मंडळी आहे, सुनीता माळी
हा, तिथं तिरंगी आहे का चौरंगी आहे, कशी आहे लढत?
तरी आहे.
आणि नगराध्यक्ष पदाला कसं आहे?
नगरात पाहिजे ते सुनीता माळी आहेत ना, चांगले आहेत ते.
हा हा, नगराध्यक्ष रावसाहेब सागर आहेत ना शिवसेनेकडे.
हा हा हो, ते नऊ नंबर ते.
ते नगरसेवक झाले.
हा,
मग हाय वातावरण बऱ्यापैकी आहे.
बरं आहे, बरं आहे.
मग आता जे शिवसेनेला लोक हे करतात, प्रारूप आराखडा आणला आणि आमची जी जमीन आहे ती त्यामध्ये जात्या, असं सगळी चर्चा आहे. तर कसं होईल त्या चर्चेवर राजकारण फिरतंय आता, तर त्याचा फटका बसेल का तानाजीराव पाटलांना
हा नाही, तालाच्या पाटील म्हणजे सगळ्यांच हे करून देतो म्हणले व्यवस्थित.
हे इलेक्शन झाल्यानंतर?
हा
त्यामुळं शिवसेनाच.
हो.